नमस्कार प्रेक्षक हो, सिटी न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रेक्षक हो, आपल्याला माहिती आहे की आपण सिटी न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिभावंत लोकांना, मुला मुलींना, आपल्या युवा पिढीला भेटत असतो. तर आज अशीच एक आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे एक छोटीशी यज्ञा, यज्ञा लोहेश डहाके असं हिचं नाव आहे आणि नुकतंच झालेल्या होमी भाभा या एक्झाम मध्ये महाराष्ट्रातून आपल्या अमरावतीची ही यज्ञा दुसरा क्रमांक तिने पटकवला आहे. नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. होमी भाभा हे आपल्याला माहिती आहे की भारताचे भौतिकशास्त्रातील अणुशास्त्र, अणुविज्ञान याचे शिल्पकार म्हणून यांना ओळखलं जातं. बरेच पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेले आहे. भौतिकशास्त्रामध्ये नोबेल असेल, भारत सरकारचा पद्मविभूषण असेल, या पुरस्कारांनी सन्मानित या होमी भाभांच्या आठवणीत ही एक्झाम घेतली जाते, जेणेकरून बालमनामध्ये बालवैज्ञानिकाला आपल्याला रुजवता यावं. या एक्झाम मागचं हे एक उद्देश असतं, एक उद्दिष्ट असतं. आणि याच एक्झाम मध्ये यज्ञाने महाराष्ट्रातून दुसरा क्रमांक पटकवला आहे. आपल्या अमरावतीसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सर्वप्रथम यज्ञा, तुझं खूप खूप अभिनंदन सिटी न्यूज कडून आणि तुझं स्वागतही आहे.
Thank you.
तर मला सांग बेटा, तू या एक्झामची तयारी कशी केली होतीस?
तयारी मी थोडे बुक्स वाचले, घरीच मी थोडे अबॅकस क्लासेस लावले होते, वेदिक मॅथ्स क्लासेस लावले होते, ग्रामर वगैरे अशी मी तयारी.
अच्छा, आणि आता ही परीक्षा देत असताना, आता maharashtra लेवलवर ही परीक्षा होत होती, तर तुला कुठे अशी थोडी भीती नाही वाटली?
नाही.
नाही?
नाही.
तुला या गोष्टीसाठी प्रेरणा कुठून मिळत होती की तुला इन्स्पायर करतं आपल्याला कुणीतरी की नाही, यस तू करू शकतेस असे?
माझी आई, माझी दीदी आणि माझे बाबा वगैरे.
हा, आणि हा फॉर्म, या एक्झाम बद्दलची माहिती तुला कुठून मिळाली? कुठून हे सगळं आपल्याला भरायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, परीक्षा द्यायचं आहे, कुठून?
माझ्या शाळेकडून.
शाळेकडनं. मग शाळेतनं तुला तुझ्या शिक्षकांकडनं या गोष्टीचं मोटिवेशन मिळालं असेल?
हो.
अच्छा, सध्या तू कुठल्या वर्गात आहेस?
आता मी 6th मध्ये आहे.
हा, तुझी एक्झाम चालू आहे सध्या.
हो.
अच्छा, नुकतीच सहावीत असलेली ही यज्ञा आणि मी तुम्हाला सांगितलं की होमी भाभा सारख्या थोडी डिफिकल्ट असते. नक्कीच गणित, विज्ञान अशा विषयांना घेऊन ही परीक्षा घेत असतात. ही परीक्षा डिझाईन केलेली असते. दोन टप्प्यांमध्ये ही एक्झाम असते आणि हे दोन्ही टप्पे तिने यशस्वीरित्या पार करून हा क्रमांक पटकवला. आणि महत्वाची गोष्ट, इसरो इथे तिला भेट देण्यासाठी, एकंदरीत तिथलं अवलोकन करण्यासाठीच एक तिला शासनाकडनं एक टूर मिळतो आहे आणि येत्या 21 तारखेला मुंबईमध्ये या एक्झामचा एक पारितोषिक सोहळा होणार आहे आणि तिथे तिला तिथे या एक्झाम मध्ये जे तिने उत्तीर्ण झालेली आहे, जे तिने कमवलेलं आहे, याचं पारितोषिक तिला तिथे मुंबईला 21 तारखेला मिळणार आहे. तिथे तिचा गौरव होणार आहे. आणि आता मला सांग, इस्रोला तू जाणार आहेस, तिथे जाऊन ते सगळं तू बघणार आहेस.
हो.
नक्कीच इस्रो म्हणजे सहजासहजी कुठेही कोणाला तिथे जाता येत नाही आणि तू तिथे जातेस, तर काय म्हणजे काय मनात भावना आहे, कसं वाटतंय? अभिमानाचा क्षण आहे.
मला खूप छान वाटते तिथे मी जात आहे म्हणून आणि खूप एक्सायटेड पण आहे मी तिथे जायला.
अच्छा, तुला भविष्यात काय व्हायचंय मोठं झाल्यानंतर?
मला IPS.
IPS व्हायचं आहे. Very good. खूप मोठे स्वप्न आहेत आणि IPS व्हायचं आहे. आतापणापासून जे म्हणतात ना की बीज जसं आपण पेरू तसा तो वृक्ष होतो, मग त्या वृक्षाचा वटवृक्ष होतो. तर नक्कीच बीज जर चांगलं पेरलं गेलं, त्याला खतपाणी जर चांगलं गेलं गेलं, तर नक्कीच त्या वृक्षाचा वटवृक्ष व्हायला काहीच वेळ लागत नाही. आणि नक्कीच तिचे स्वप्न मोठी आहेत, त्या पद्धतीने तिची तयारी आतापणापासून चालू आहे. तिचे शिक्षक म्हणा, तिचे पालकवर्ग म्हणा, एकंदरीत ती सगळी तयारी करून घेतात आहेत. आणि प्रत्येक मुलाला जर आपल्या भविष्यातले ध्येय आपले क्लिअर आहेत, आपल्याला स्पष्ट आहेत, तर त्या पद्धतीने प्रयत्न करताना कोणीच आपल्याला थांबवू शकत नाही. प्रयत्न हे यशस्वीरित्या मग ते पुढे होत जात असतात. की होमी भाभासाठी जी आता तयारी करत असतील, आता तुझा एक अनुभव आलेला आहे, कशा पद्धतीची ही एक्झाम असते? म्हणजे आता तू सहावीला आहेस, तर तुझ्या सहावीच्या लेवलनुसार ते प्रश्न असतात की थोडे सिलेबस बाहेरचे असतात?
थोडे सिलेबस बाहेरचे असतात.
अच्छा, आता ज्यांना द्यायची आहे, या परीक्षेत बसायचं आहे, त्यांना तू काय सांगशील, कशी तयारी करायची त्यांनी परीक्षेची?
की त्यांच्यापाशी थोडे मॅथचे बुक्स आणि इंग्लिश, GK याचे बुक्स ते आहे, त्याच्यातलं थोडं वाचा वगैरे.
आणि आता तुला मला सांग, IPS व्हायचं, याच्या व्यतिरिक्त तुझे छंद काय आहे, तुला काय करायला आवडतं?
मला खेळायला, अभ्यास करायला वगैरे आवडते. मला डान्सिंग, रीडिंग वगैरे, डान्सिंग, अजून ड्रॉइंग आवडते.
अच्छा, चला, एकंदरीत अभ्यास करणारी मुलगी आहे. नक्कीच IPS चं ध्येय ठेवते तर फक्त पुस्तकांमध्ये घुसलेली असेल, जास्त काही तिच्या आवडीनिवडी नाही आहे पुस्तकाबाहेरच्या. आणि नक्कीच ही चांगली गोष्ट आहे. महत्वाचं म्हणजे आजच्या मुलांना जर आपण पाहिलं तर मोबाईलच्या आहारी गेलेले आपल्याला दिसतात. अभ्यास कमी आणि अभ्यासापेक्षा जास्त वेळ मोबाईलवर घालवताना आपल्याला दिसत असतात, गेमिंगच्या मागे म्हणा किंवा सोशल मीडियावर म्हणा. पण यज्ञा, तुला कधी असं वाटलं नाही का, आता तुझ्या वयाच्या बऱ्याच मुलांचे सोशल मीडिया अकाउंट आहे, इंस्टाग्राम आहे, रील्स बनवतात, खूप सारे वेगवेगळे कंटेंट क्रिएट करतात, तुला नाही वाटत या सगळ्या गोष्टी कराव्या म्हणून?
नाही.
नाही. मोबाईलचा वापर कशासाठी करतेस? करतेस की नाही करत?
हो, करते.
करते.
हो.
काय सर्च करतेस मोबाईलवर?
तेच, मला जर काही अभ्यासातलं समजलं नसेल ते मी बघते गुगलवर. तर सगळे मुलं आजकाल खूप मोबाईल बघतात आणि मोबाईलचा खूप परिणाम होतो त्यांच्यावर. आणि मी मोबाईल बघते पण 5-10 मिनिट बघते आणि मी गुगलवर वगैरे माझ्या अभ्यासाचं सर्च करते. तर तुम्ही पण बघा मोबाईल, पण थोडा वेळ बघा आणि तुमच्या उपयोगासाठी बघा. मोबाईल जर आपल्याला समजलं कसं कसं वापर करायचा, का करायचा, तर मोबाईल आपला मित्र होऊ शकतो आणि जर आपण मोबाईलच्या आहारी गेलो तर आपला मोबाईल शत्रू होऊ शकतो. तर आईबाबांचं तुम्ही ऐका. आईबाबा असे म्हणतात ना की मोबाईल सोड, तर आपल्या चांगल्यासाठीच म्हणतात.
आजची पिढी शक्यतोवर जास्तीत जास्त मोबाईलच्या आहारी गेलेली असताना अशाही याच्यामध्ये काही यज्ञासारखीही मुलं आहेत की जे फक्त अभ्यासावर फोकस करतात, मोबाईल वापरायचा पण त्याचा योग्य वापर करतात. तिने सांगितलं की ती मोबाईलवर बघते पण तिला जे आवश्यक कंटेंट आहे ती तेवढंच सर्च करते, त्या व्यतिरिक्त मोबाईलचा ती वापर करत नाही. हा मेसेज नक्कीच सगळ्या मुलांसाठी हा लागू होतो की मोबाईल नक्की त्याचा वापर चांगला आहे, पण त्या चांगल्या गोष्टींसाठी जर तुम्ही कराल तर. दुसऱ्या गोष्टींसाठी तुम्ही त्याच्या आहारी जाऊन जर त्याचा वापर करत असाल तर तो कुठेतरी आपल्यासाठी भविष्याला धोका आहे या गोष्टीचा. त्यामुळे मोबाईलचा वापर करा, मात्र आपल्या अभ्यासासाठी किती आवश्यक आहे याचा उद्देश समोर ठेवूनच करा. यज्ञा, तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी सिटी न्यूज कडून खूप खूप शुभेच्छा. तू इथे आलीस, छोटेसे अनुभव तुझे आमच्या सगळ्यांसोबत तू शेअर केलेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद आणि ऑल the best पुढच्या होणाऱ्या सगळ्या परीक्षेसाठी आणि तुझ्या अवॉर्ड सेरेमनीसाठी.
Thank you.
महत्वाचं म्हणजे इस्रोचा जो तू अनुभव घेणार आहेस त्याच्यासाठी सुद्धा तुला खूप खूप अभिनंदन.
Thank you.
तर प्रेक्षक हो, अशाच प्रतिभावंत आपण युवकांना आपल्या या सिटी न्यूजच्या माध्यमातून भेटतो. तोपर्यंत तुम्ही बघत राहा सिटी न्यूज. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.